टी व्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा महानियुक्ती महामेळावा आणि बूथ कार्यकर्ता मेळावा सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी पाटिल समाज सभागृहात संपन्न झाला यावेळी माजी मंत्री गुलाबराव गावंडे प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव काळे आणि प्रदेश संघटक सचिव रावसाहेब पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती मेळाव्यात उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीमध्ये खामगाव मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला सोडण्यात यावा अशी मागणी रेटून धरली अशी माहिती सी सेलचे निरीक्षक संजय बगाडे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील ही, ही मागणी करण्यात आली असून त्यांनीही जागा वाटपाच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्याबाबत सकारात्मक प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले असून बुथ बांधणी पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत त्यानुसार खामगाव मतदारसंघातील बुथ बांधणी पूर्ण झाली असून त्याचा आढावा घेण्यासाठी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते तर खामगाव मतदारसंघातून

आदरणीय काळे काळेसाहेब हे मान्यवर नेते उपस्थित झाले होते त्या निमित्ताने सर्व खामगाव मतदारसंघामध्ये भूतबांधणी झालेली असून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आदरणीय जयंतराव पाटील यांच्याकडे आमचा खामगाव मतदारसंघ हा राष्ट्रवादीला सोडण्यासाठी महाविकास आघाडीतून राष्ट्रवादीला सोडण्यासाठी आम्ही विनंती केली आहे त्या विनंतीला मान देऊन तुमची बुद्बांनी कम्प्लीट करा आणि आपण वाटाघाटीमध्ये प्रयत्न खामगाव महाविकास आघाडीमध्ये सोडून घेण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन आदरणीय जयंतराव पाटील यांनी आम्हाला दिले म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे त्या त्यानिमित्ताने आम्ही सर्व कार्यक्रम घेऊन गावागावामध्ये शहरामध्ये बोतबांधणी आमची कंप्लेट झालेली आहे महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादीला सुटेल असे सर्व कार्यकर्त्यामध्ये आशा आहे जल्लोष आहे आता आम्ही मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे अधिकृत अर्ज केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल महाविकास आघाडीमध्ये काय वाटेघाटीचे प्रश्न कसे निर्माण होतील कसे वाटाघाटीचे प्रश्न सुटतील त्या त्या हिशोबाने हिशोबाने मग आम्ही आम्ही घेऊ आणि बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाखवायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य